गुड मॉर्निंग सगळ्यांना. ब्लॉग प्रणिता दत्त अँड फॅमिलीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळी वाजलेले आहेत 6:30 आणि सगळ्यांना चहा लागतो, त्यासाठी पहिल्यांदा आमच्याकडे चहा ठेवतात. आणि हे बघा, बाबांनी ताजे ताजे दूध असं म्हशीचं प्युअर दूध काढायला सुरुवात केलेली आहे. आणि बाबांकडेच असतं म्हशीचं दूध काढायला, मोठ्या म्हशीचं दूध काढायला. आणि दुसरी ही म्हैस आहे ना, ती त्याची धार भैया काढतो.
दोन्ही
म्हणजे सकाळी सकाळी असं कामच असतं, कोंबड्या सोडायचं, जनावरांच्या धारा काढायच्या, शेण काढायचं, रोजचं रुटीनच आहे ते आमच्या घरातलं. आणि मम्मीकडे थोडं काम असतं, भैयाकडे असतं, बाबांकडे असतं, माझ्याकडे पण थोडं असतं. आणि त्याच्यानंतर मी मम्मी कोंबड्यांना चारा टाकण्यासाठी गेलो. आणि हे बघा, मम्मी कोंबड्यांना खाऊ टाका लागलेले आहे. तर आमच्या घरचं वातावरण कसं वाटतंय सांगा. गावाकडचं असं वातावरण बघायला खूपच छान वाटतं, म्हणून मी असे गावाकडचे व्हिडिओ शेअर करते. आणि आमचं म्हणजे आम्हाला पण खूप छान वाटतं असं दाखवायला, कोंबड्या, जनावरं, परत घरचं शेतातलं. आणि म्हणजे नादच आहे, एक प्रकारचा छंदच आहे. हे बघा आमच्या शेतातली भाजी, परत मम्मीनं लसूण लावलाय, ताजी ताजी भाजी आणतो, घरचं दूध आहे, त्यामुळं गावाकडचं म्हणजे रानातलं शेतातलं वातावरण खूप छान वाटतं.
काय करतेस मम्मी आज? लसूण टोचा लागली.
आणि तुम्हाला पण कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला म्हणजे blog Pranita Dattu and family या चॅनलला नक्की सपोर्ट करा.
किती लावला? 1 किलो बास होता तेवढा. हे सगळा वापा लावला इकडं. 2 वाप लावलं. 2 वाप्यात 1 किलो लागला. बघ कसं लावती. एक एक पाकळी टोचायची का?
एक एक पकडी घेऊन अशी करायची खाली.
करतोय त्याला खाली. राहिलेलं कुठे लावते आता?
लावायची जागा राहील.
आधी काय माहिती त्याला चारी पाडून घ्यायची.
पोकळ करायचं घट्ट.
राहिलेलं कुठं लावती का?
राहत नाही इथं अजून लावा. कुठं राहिला? किलो संपला.
लाव म्हणते त्याच. किती अंतरावर लावते ते?
3-4 बोटावर.
त्याचा पाला निघत नाही का असं पुरल्यावर?
म्हणून तर पोकळ करायचं खाली, आदर सोडायचं असतं. असं दिसतंय का तुला?
दिसलं की कधी लावलं नाही म्हणून त्याला विचारते.
म्हणून तर तुला सांगितलं असं अलगद.
आता दाबायचं.
हम्म.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळी सकाळी वाजलेले आहेत 9 आणि मी आणि मम्मी आज शेतामध्ये आलेलो आहे, कारण आता शेतामधली ताजी ताजी भाजी न्यायची. मम्मीना वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत, त्यातली शेपूची भाजी न्यायची आणि आज स्पेशल शेपूच्या भाजीची रेसिपी केलेली आहे. गुड मॉर्निंग, मी Pranita, blog Pranita Dattu and फॅमिलीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळीच मी शेतामध्ये आलेले आहे आणि माझ्यासोबत मम्मी पण आलेली आहे. मम्मी म्हटली की चल आपण शेतामध्ये जाऊन भाजी आणू शेपूची. आणि दुसरी पण मेथीची ती भाजी लावलेली आहे, गरगट्याची भाजी, पालक आहे, चुका, चाकवत सगळंच लावलेलं आहे. पण शेपूची भाजी खास नेण्यासाठी आज शेपूच्या भाजीची रेसिपी करायची आहे. त्यासाठी मग मम्मीनी मी आम्ही दोघीजण मिळून शेतात आलेलो आहोत. तर हे बघा माझ्या पाठीमागं आहे ते आमचं शेत आणि थोडं थोडं लावलेलं आहे तर घरी खाण्यापुरतं. तर त्यासाठी आम्ही भाजी घेण्यासाठी खास शेतामध्ये आलेलो आहे. बघूया मम्मी काय करते.
कमीत कमी मग मिरच्या किती.
वा, वांग लागले मम्मा.
ही जरा वेगळंच वाटतं हिरवं, ह ना, ते तिकडचं.
हां, हिरवा निळा नाही, हिरवं पण नाही निळं पण नाही, वेगळंच आहे.
हां, हे जांभळं जांभळं वेगळं चालेल.
हां, एक वांग लागलं म्हणजे एक भाजी होती आता ही. तिकडं फुलं लागली, तिकडं पण
गवारी लागले त्या
मिरची लागली, गवारी लागली, कोथिंबीर आहे इथं.
मिरच्याला अजून टाईम आहे. आमटीन भाजी करू काय अशी पोटाला तर चिटकून. धर.